इचलकरंजीतील भटकी कुत्री हिंस्त्र बनतात आणि अनेकांना इजा करतात. शिवाय कुत्री मागं लागल्यानं लहान मोठे अपघात नित्याचेच बनलेत. असाच प्रकार आज सकाळी इचलकरंजीतील दातेमळा परिसरात घडला. 10वीमध्ये शिकणारी नंदिनी वायंगडे ही मुलगी सायकलवरून निघाली होती. त्यावेळी भटकी कुत्री पाठीमागं लागल्यानं घाबरलेली नंदिनी रस्त्याकडेच्या बेसमेंटमध्ये जाऊन पडली. या प्रकारात तिला गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. इचलकरंजी महापालिकेनं भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. ही कुत्री अनेकदा रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांच्या अंगावर धावून जातात. शिवाय वाहनांच्या मागे लागणाऱ्या कुत्र्यांमुळं नागरिक घाबरून जातात आणि लहान मोठे अपघात होतात. इचलकरंजी महापालिकेकडून भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण केल्याचं सांगितलं जात असलं तरी त्यात तथ्य नाही. आज सकाळी 6च्या सुमारास गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये शिकणारी नंदिनी वायंगडे ही खो खो खेळाडू सायकलवरून निघाली होती. यावेळी भटक्या कुत्र्यांच्या झुंडीनं तिचा पाठलाग सुरू केला. त्यामुळं घाबरलेल्या नंदिनीनं वेगानं सायकल दामटली. त्यावेळी रस्त्याकडेच्या इमारतीच्या बेसमेंटमध्ये जाऊन पडल्यानं नंदिनी जखमी झाली. सध्या तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. इचलकरंजीतील भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी महापालिकेनं ठोस पावलं उचलण्याची अत्यंत गरज आहे.